मोरया, मंगल मूर्ती मोरया. शंकरा शरणालो तुला दर्शन दे रे मला. गौरी माते की, गणपती बाप्पा मोरया. वाला चैन पडेना आम्हाला.
ना इथे काही पोलीस प्रशासन आहेत, काही पालिकेची किंवा बीएमसीची माणसं आहेत, ते ना कोळी लोकांचे देव नाही तर आत येऊन देत नाही.
मोरया, मोरया, मोरया. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन आहे. 7 दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन सोहळा आहे आज. आणि आपल्याबरोबर तुम्ही पाहू शकता सर्व आपली फॅमिली आहे. आणि आम्ही आता मार्वे बीचला जाणार आहोत आणि खूप जल्लोषात आपण आरती वगैरे घेणार आहोत. तर चला जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया,
मूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या. मोरया,
गणपती बाप्पा.
मोरया, वर्षीचा जय जयकार. मोरया, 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 मोरया. सिंदुराची कंठे झलके माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओशी मंगलमूर्ती, दर्शन मध्ये मन कामाला पूर्ती. जय देव जय देव. गौरी घुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे. जय देव जय देव. पीतांबर रंजना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वंदाय संजना संकटी लावावे निर्वाणी रक्षावे बंधना. जय देव जय देव मंगलमूर्ती ओशी मंगलमूर्ती, दर्शन माझे मन कामाला पूर्ती. जय देव जय देव. गौरा बोला विशाला अर्धांगी पार्वती सुंदरांचा माला ज्योतिषे उद्दान श्रीकंठ नीला ऐसा शंकर शोभे उमाले माला. जय देव जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वालू द्वादशी ओ वालू तुझ तुझ गौरा. जय देव. सिद्ध झाले.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा. गणपती बाप्पा सदा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, तिचा जय जयकार. मोरया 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 मोरया, जय मोरया,
मंगल मूर्ती गणपती चालले चैन पडेना लाडू मोदक पुढच्या वर्षी 1 2 3 4
मोरया. गावाला, आम्हाला घेऊन या, लवकर या. गणपतीचा जय जयकार.
Twinkle twinkle little star,
Ganpati Bappa superstar. Morya, मंगल मूर्ती मोरया. गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला, लाडू मोदक गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इकडे गणपती आणि गौरी माता इकडे विसर्जनाला निघालेले आहे. खूप सुंदर अशी गौरी माता आहे आणि इथे सर्व गौरी गणपती निघालेले आहेत, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इकडे 7 दिवसाचे बाप्पाचं विसर्जन इथे चालू आहे. सर्व गणपती बाप्पा इकडे विसर्जन होत आहेत आणि सर्व बँड आणि जल्लोषामध्ये इकडे गणपती बाप्पाचं मस्त विसर्जन होणार आहे. चला तुम्हाला दाखवतो. गौरी माते की, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. हे बघा, खूप छान असं बाप्पा इकडे आणि पाठीमागे सुद्धा अजून एक बाप्पा आहे. मस्त एकदम डेकोरेशन केलेलं आहे आणि थाटामाटात इथे विसर्जनाला सुरुवात झालेली आहे. तर चला जाऊया. गंगाराम परिवार इथे आता विसर्जनाला जात आहेत मार्वे बीचला. चला जाऊया आपण आता.
Ganpati Bappa मंगल मूर्ती, 1 2 3 4, गणपती चालले चैन पडेना, गणपती चालले.
मोदक लाडू Ganpati Bappa
Morya,
मंगल
मोरया, गावाला
गणपती चालले अरे चेन पडेना मोदक लाडू
आम्हाला घेऊन या. तुम्ही पाहू शकता बाप्पा आता चाललेला आहे मार्वेच्या दिशेने विसर्जनासाठी. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती चालले
मोरया, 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 मोरया.
लाडू मोदक गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती
मोरया.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
एक रुपयाचा चिंगम
गणपती बाप्पा सिंग.
तुझ्या सेवेला नंदी आला, तुझ्या सेवेला नंदी आला,
तुझ्या सेवेला नंदी आला.
शंकरा शरणालो तुझ्या दर्शन दे रे मला, शंकरा
शरणालो तुझ्या दर्शन दे रे मला.
आला
मोरया. गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती चालले चेन पडेना मोदक लाडू पुढच्या वर्षी
मोरया, मोरया. गावाला घेऊन या. लवकर या. रे करणी देवी तो माता करता तुझा करता या दिनांच्या नाता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवी तो माता.
वर्ष एक वर्षाने एक हर्ष, गोड अन्नाचा होतो स्पर्श, जाणून या परामर्श, अन वर्षाची सुख दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवी तो माता. करता या दिनांच्या नाता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया.
2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती आला.
बाप्पाने गणपती आणला. पार्वती मांडीवर बसलाय गणपती, बसलाय गणपती. बाप्पाने गणपती आणला. गणराया आदिबंधू तुझा मोरया, गजानना श्री गणराया आदिबंधू तुझा मोरया, गजानना श्री गणराया आदिबंधू तुझा मोरया.
परत घेऊ. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, जय जयकार. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
हे बघ, आपल्या बाप्पा आता बोटीमधून आपलं विसर्जन होणार आहे.
आमच्या बोटीला पाय लागू द्या, आमच्या बोटीला पाय लागू द्या देवाचं. आमच्या बोटीला पाय लागू द्या. दुसरे गणपती गेले.
मोरया, मंगल मूर्ती मोरया, गावाला आम्हाला मोरया,
मंगल मूर्ती गणपती चालले
मोरया, गावाला, चैन पडेना आम्हाला. मित्रांनो, बघा बाप्पाला आता आपण इथे खाली ठेवणार आहोत आणि आता थोड्याच वेळात आरती होणार आहे आणि आपण मार्वे बीचला आता गणपती बाप्पाचं विसर्जन करणार आहोत. आणि इथे भरपूर सारे भक्तगण आलेले आहेत आपल्या बाप्पाचं विसर्जनासाठी. पाहू शकता तुम्ही किती भरलेला आहे मार्वे बीच. मोरया, मंगल मूर्ती मोरया.
विघ्नाची पूर्वी पूर्वी कृपादयाची रंगी सुंदर सिंदुराची कंठी झलके माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओसी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मानस आम्हाला पूर्ती. जय देव जय देव.
गौरा भोळा नेने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माला, सिद्धीचे उजळण श्रीकंठ नीला, ऐसा शंकर सोबत.
मला पण काढीत नाही, ऐकलंस का? मी काढतो मग तुझा. ओके. संसारी अनागणाचे अंबे करुणा विस्तार. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी शर्वरी तारक संजीवनी. जय देव जय देव. पाता तुझे नाही चारे ना बोले काही साई करता पडलो कवाई तू भक्ताला पाऊस लवलाई. जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न होती लाशा केशापासून सोडी सोडी गोपाशा अंबे तुझ वासूर कुंकुमी आशा नरदंडी गंगेशा विद्वरी उभा वामाई रखमाई. पुंडलिकाच्या भेटीप्रमाणे भीमा उंबरीला जय देव जय. हनुमंत उभे उभे राहती. देवी जय देव जय अनुग्रह स्वामी. आई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. रामिया सगळा ओवाली तो राजा विश्वासावला. जय देवी जय देवी पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
पिवला पितांबर तैसा गगनी झळकला. वेदल माझा, वेदल माझा, आरती ज्ञान राजा, अवतार पांडुरंग. देवीले ज्ञानी, देवीले ज्ञानी, आरती ज्ञान राजा. कैवल्य तेजा देवी साधू संत. मन वेदल माझा, वेदल माझा, आरती ज्ञान राजा. मस्तक ठेले, मस्तक ठेले, आरती ज्ञान राजा. कैवल्य तेजा, कैवल्य तेजा, देवी साधू संत. मन वेदल माझा, वेदल माझा, आरती ज्ञान राजा. हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण, राधा कृष्ण हरे हरे. गळावा या कारणी देह माझा पडावा, वेशू नको गुणवंत अनंत, रघुनायका मा गणेशात. जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा
मोरया. गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला, घेऊन या, लवकर या, गावाला, आम्हाला,
मोदक लाडू पुढच्या वर्षी गणपती चालले चैन पडेना
गणपती चालले
गावाला, चैन पडे ना आम्हाला, घेऊन या, पुढच्या वर्षी लवकर या.
मोदक लाडू तुम्ही बघू शकता बाप्पाला आता आपण विसर्जन करणार आहोत. त्या आता बोटीमध्ये जाणार आहोत आणि तिकडून बाप्पा विसर्जित होणार आहे.
गणपती बाप्पा मोरया, मोरया, गौराई माता की जय, गौराई माता की जय, गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया.
लवकर या.
जय.
गणपती चालले चैन पडेना, मोदक लाडू पुढच्या वर्षी.
तर मित्रांनो इथे बघू शकता छोट्या बाप्पाचे इकडे विसर्जन होत आहे. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती चालले चैन पडेना पुढच्या वर्षी गणपती गेले चैन पडेना गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती
गावाला आम्हाला मोरया. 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 गणपतीचा जय जयकार.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती बोल बोल उंदीर मामा की
मोरया. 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 मागे
मामा की बोल उंदीर मामा की गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती
जय. मोरया. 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 मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती गेले चैन पडेना
गावाला आम्हाला. हर हर महादेव.
पार्वती पते.
मंगलमूर्ती गणपती गेले चैन पडेना.
आता इथे ना गणपती विसर्जन करायला आले आहोत. इथे काही पोलीस प्रशासन आहेत, काही पालिकेची किंवा BMCची माणसं आहेत. ते ना कोळी लोकांचे देव नाही तर आत येऊन देत नाही. हे जर आता या लोकांचं आपण ऐकायला चालू केलं तर पुढच्याच बोलते घरी आरती करून या, देव इथे पण आणू नका, डबक्यात टाकणार देव.
बरोबर बरोबर बोलतोय.
तुमच्या घरीच तुम्ही विसर्जन करा.
जर आता आपण यांचं ऐकायला लागलो ना तर
जर कोळी समाज आज आपला आवाज उचलला नाही तर आपण पुढे कोळी राहणारच नाही आपल्या गावामध्ये.
आपल्या गावामध्ये आपल्याला विसर्जन करून नाही देत तर मग काय फायदा?
प्रत्येक गोष्टीवर यांची बंद बंद असते. मच्छी विकायची नाही, वास येतो. अरे काय करणार तुम्हाला, तुम्ही कोणा बोलणार आहे?
आमच्या मुंबईमध्ये राहून आम्हालाच बोलतात.
आमची मुंबई कोळी लोकांची,
कोळी लोकांची मुंबई आहे आणि इथे एकजुटीने आपण कोळ्यांची.
ही मुंबई कोणाची? कोळ्यांच्या मुंबईची.
कोळ्यांची. आणि तुमच्यामध्ये जर दम असेल तर POPच्या सर्व कारखान्यावर कारवाई करा.
हे नक्की करा.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती
गणपती गेले चैन पडेना पुढच्या वर्षी.
गावाला आम्हाला लवकर या. तुम्ही बघू शकता आता आपण मार्वे बीचला गणपती बाप्पाचं विसर्जन आपलं झालेलं आहे आपल्या बाप्पाचं आणि खूप छान प्रकारे असं बाप्पाचं विसर्जन आपल्या बोटीमधून झालेलं आहे. फॅमिली तुम्ही पाहू शकता, खूप मस्त इकडे विसर्जन आपलं झालेलं आहे बाप्पाचं. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.